गुड मॉर्निंग, शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आणि ताईंना. तर सकाळी सकाळी सगळ्यांचं छान असं आवरून दिलंय, जे ते आपल्या कामाला गेलेले आहेत. आता मात्र मी माझं घरातील काम सुरू करते आणि त्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
सकाळी सकाळी मी लगेचच कामाला सुरुवात करते. तर घर आपण रोज कितीही आवरा, पण सकाळच्या वेळेला असा पसारा प्रत्येकाच्या घरामध्ये होतच असतो आणि घर आहे शेवटी, त्यामध्ये पसारा तर होणारच, पण ते आवरायचं काम मात्र आपल्याला रोजच करावं लागतं. मी आता इथले काय केलेले आहे, सगळे ब्लँकेट वगैरे व्यवस्थित घड्या करून ठेवलेले आहे. इकडे तिकडे सगळे कपडे पडलेले असतात, वस्तू पडलेल्या असतात, तर त्या एका जागेवर ठेवून देते. एकदा वस्तू त्यांच्या त्यांच्या जागेवरती गेल्या का मग आपण आपल्या पुढल्या कामासाठी मोकळे होऊन जातो. तर छान अशा वस्तू व्यवस्थित ठेवून देते. कोपऱ्या कापऱ्यात इकडं तिकडं काही ना काही मला सापडूनच जातं. घरातला सगळा पसारा आवरून मी आता बाहेर आले. बाहेर आले तर काय, तेच परत दृश्य माझ्या नजरेसमोर. तर सगळ्या सायकल वगैरे अशाच लेकरांनी खेळून पोर्चमध्ये लावलेल्या होत्या. चप्पल इकडं तिकडं पडलेल्या होत्या. तर मग मी त्या सगळ्या चप्पल वगैरे चप्पल स्टँडमध्ये ठेवून दिल्या आणि सायकल वगैरे अशा दारातच लेकरांनी लावलेल्या होत्या, तर त्या मग व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या जागेवर लावून दिल्या आणि त्यानंतर मात्र माझ्या पुढच्या कामाला मी सुरुवात केली. आज दुपारी जास्तीच्या कामामध्ये मला सगळे घरातील स्विच बोर्ड साफ करायचे होते आणि घरामध्ये दुपारी असं छोटं-मोठं काम माझं चालूच असतं आणि जोपर्यंत छोटं-मोठं काम घरामध्ये होत नाही तोपर्यंत आपला दिवस देखील पटकन जात नाही आणि दुपारी बसून करणार तरी काय ना, तर मग अशी जी छोटी-मोठी कामं असतात ना, तर तीच मी नेहमी करत असते. आणि हे जे स्विच बोर्ड साफ करण्यासाठी मी एका लिक्विडचा वापर केलेला आहे. तर घरामध्ये फर्निचरचं काम चालू होतं, त्यावेळेस फर्निचर साफ करण्यासाठी हे लिक्विड त्या लोकांनी आणलेलं होतं आणि या ल याच याच लिक्विडचा वापर मला स्विच बोर्ड साफ करण्यासाठी खूपच उपयोगी येत आहे. आणि त्यानंतर मात्र YouTubeवरती सर्च केलं तर चिकट चिकट स्विच बोर्ड देखील कोलगेटनी म्हणा, शॅम्पूनी म्हणा व्यवस्थित साफ होऊन जातात. आणि जर आपण महिन्यातून दोन महिन्यातून अशा पद्धतीने जर आपलं घरातील सगळे स्विच बोर्ड जर साफ केले ना, तर ते नेहमी नव्यासारखेच राहतात. आणि ज्यावेळेस मग मी किचनमध्ये आले तर बेडपेक्षा, हॉलपेक्षा किचनमधील स्विच बोर्ड माझे खूप जास्त खराब झालेले होते. खूप जास्तही नाही म्हणता येईल, पण जरासे इतर ठिकाणापेक्षा किचनमधील जे स्विच बोर्ड होते का, तर ते जरा मला चिकट वाटत होते. कशामुळे काय माहीत, पण मला असं वाटतंय आपण स्वयंपाक वगैरे करतो तर त्यामुळे देखील असं होऊ शकतं. कालच्या दिवशी मी तुमच्यासोबत सकाळपासून ते दुपारपर्यंतचा कामाचा व्हिडिओ मी शेअर केला आणि दुपारनंतरून मात्र लेकरं आलेली होती, तर हा तोच व्हिडिओ आहे. लेकरांसाठी मी छान असं इथे गाजराचा हलवा बनवत आहे आणि सगळ्यात अगोदर तर गाजर व्यवस्थित शिलून घेतले, धुवून घेतले आणि त्यानंतर आहे ना किसणीच्या मदतीने छान असे किसून घेतले. तर मी किसत असताना लेकरं शाळेतून आलं ना, तर त्यांची अशी कामामध्ये काही ना काही लुडबुड माझ्यासोबत चालूच असते. त्यानंतर मात्र कढईत दोन चमचे गावरान तूप घातलं, त्याच्यामध्ये इलायची घातली आणि किसलेले सगळे गाजर मी याच्यामध्ये घालून घेतले.
छान एक चार ते पाच मिनिटासाठी कमी गॅसवरती हे गाजर परतून घ्यायचे आणि परतल्याच्या नंतर मात्र ज्यावेळेस त्याचा सुगंध छान असा यायला लागतो ना, तर मग त्यानंतर तोपर्यंत आपल्याला हे गाजर कमी गॅसवरती छान असे परतवून घ्यायचे आणि परतल्याच्या नंतर आहे ना त्याच्यामध्ये दूध घालायचं. तर मैत्रिणींनो, आज काय झालं माझ्याकडून, हे जे मी शूट करत होते ना तर दूध घालेपर्यंतच माझ्याकडून शूट झालं आणि असं वाटलं की त्याच्यानंतरचा व्हिडिओ शूटच होतोय, पण काय माहीत कसं ते बटनच क्लिक करण्यात नाही आलं आणि अशा पद्धतीने आहे ना पुढचा जो व्हिडिओ आहे का तो शूट करण्याचाच माझ्याकडून राहून गेला. आता मात्र चार पाच वाजलेले असतील आणि यावेळेस आहे ना सगळं बाहेरचं अंगण वगैरे झाडायचं असतं आणि अंगण वगैरे झाडून झाल्याच्या नंतर मात्र आपलं जे काही सायंकाळचं रुटीन असतं तर ते सुरूच होऊन जातं. आणि आज मला स्वयंपाक देखील लवकर करायचा होता, तर मग मी तोच पटकन करायला घेतला. छान अशी ब्रोकलीची भाजी मला बनवायची होती आणि त्याच्यासोबत छान अशा ज्वारीची भाकर मी इथे बनवायला घेतली आणि पटकन असा छान असा स्वयंपाक करून घेतला आणि मस्तपैकी जेवण वगैरे आम्ही सगळ्यांनी इथे करून घेतलं. त्यानंतर मात्र संध्याकाळच्या वेळेला असं ब्लँकेट वगैरे घेऊन इथे लेकरांचा छानसा अभ्यास सुरू झालेला होता, कारण आता त्यांची सायकल टेस्ट देखील येत आहे, तर मग त्याच्याच तयारीला लेकरं लागले आणि छान अशी रीडिंग लर्निंग काय काय चालू होतं ते त्यांची त्यांनाच माहीत. जे काही टीचरांनी त्यांना शाळेत सांगितलेलं असतं तर मग मी तेच घरी त्यांचं करून घेत असते.
तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.